नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे बघा 2022-23चे हे ज्या काही 2 वर्षाचे बघा महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असणार आहेत, ते सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण बघा टॉप फास्टमध्ये बघा कव्हर करणार आहोत. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत बघा, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. सर्व प्रश्न 2022-23 या वर्षात बघा घडलेले चालू घडामोडीचे प्रश्न असणार आहेत. पहिलाच प्रश्न आहे बघा, IMP प्रश्न आहे, कारण महाराष्ट्राबद्दलचा आहे. तर काय आहे प्रश्न बघा, 66वा महाराष्ट्र केसरीचा किताब कोणी जिंकला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, सिकंदर शेख. सिकंदर शेख हा बघा 66वा महाराष्ट्र केसरी किताब जिंकला आहे. 65वा कोण आहे? तर बघा शिवराज राक्षे. शिवराज राक्षे हा बघा 65वा महाराष्ट्र केसरीचा विजेता आहे. आता 66वा कोण बनलाय? तर सिकंदर शेख. आता केसरी महेंद्र गायकवाड, दोन्ही वेगवेगळे आहेत बघा, महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी. दुसरा प्रश्न आहे तो देखील बघा IMP प्रश्न आहे. 53वा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, वहिदा रहमान. तर वहिदा रहमान यांना 53वा दादासाहेब फाळके पुरस्कार 2023 हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. आता 53वा केला आहे तर 52वा कोणास केला आहे? तर बघा आशा पारेख. आशा पारेख यांना 52वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. अशोक सराफ यांना बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कार तसेच संगीत नाटक अकॅडमी पुरस्कार हे दोन पुरस्कार बघा अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. आशा भोसले यांना बघा लता मंगेशकर पुरस्कार 2023 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे आशा भोसले यांना. 22चा करण्यात आला होता बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. तिसरा प्रश्न आहे, 13वा ICC पुरुष एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप 2023 कोणी जिंकला आहे? ज्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाने बघा 13वा ICC पुरुष एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप जो काही भारतामध्ये बघा पार पडला होता, भारतात पार पडला होता आणि याचे विजेतेपद कोणी पटकावले? तर बघा ऑस्ट्रेलिया देशाने बघा पटकावले. त्यावेळी त्याचा कर्णधार कोण होता? तर पॅट कमिन्स हा बघा त्याचा कर्णधार होता. आता उपविजेता कोण होता? तर आपला भारत. आपला भारत हा बघा उपविजेता होता त्यावेळी. आपल्या भारताला हरवून ऑस्ट्रेलिया हा बघा विश्व चॅम्पियन बनला होता. आता भारत कोणत्या कोणत्या वर्षी चॅम्पियन बनलेला आहे? तर बघा 1983 साली, त्यावेळी कॅप्टन किंवा कर्णधार कोण होता? तर बघा नाव आठवत नाही तर तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये सांगतो. तर बघा 2011ला महेंद्रसिंग धोनी यांच्या कप्तानीमध्ये बघा 2011ला भारत हा विश्व चॅम्पियन बनला होता. आता नाव आठवलं बघा 1983 साली बघा कपिल देव हा बघा कर्णधार होता आणि यांनीच बघा भारताला पहिला कप हा जो काही मिळवून दिला होता. त्यानंतर महेंद्रसिंग धोनी 2011 साली आणि 2023 साली भारत हा उपविजेता होता, ऑस्ट्रेलिया हा विजेता होता. चौथा प्रश्न आहे बघा, भारताचा 84वा ग्रँडमास्टर कोण बनला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब आर वैशाली. आर वैशाली ही बघा भारताची 84वी ग्रँडमास्टर बनली आहे. आता 84वी आर वैशाली, वैशाली रमेश बाबू असं त्यांचं पूर्ण नाव आहे. आता 83वा कोण आहे? तर बघा आदित्य सामंत. आदित्य सामंत हा बघा भारताचा 83वा ग्रँडमास्टर आहे. 83वा झाला, 84वा झाला, आता 85वा नुकतंच बनलेला आहे. तर 85वा कोण बनला आहे? तर बघा पी श्याम निखिल. पी श्याम निखिल हा बघा भारताचा 85वा ग्रँडमास्टर बनला आहे. त्यानंतर एक प्रश्न आहे बघा, कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण बनला असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर बघा डी गुकेश असं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे पाचवा, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2023 कोणास जाहीर झाला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड सुरेश वाडकर. सुरेश वाडकर यांना बघा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2023 हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2023 मध्ये कोणास गोल्ड मेडल मिळाले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ वैष्णवी पाटील. वैष्णवी पाटील यांना बघा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2023 मध्ये गोल्ड मेडल मिळालेले आहे. त्यानंतर पहिली महाराष्ट्र केसरी महिला बघा कोण आहे? तर प्रतीक्षा बागडी. प्रतीक्षा बागडी ही बघा महाराष्ट्र केसरी पहिली महिला महाराष्ट्र केसरी आहे बघा प्रतीक्षा बागडी. आणि गोल्ड मेडल कोणी मिळवले असा प्रश्न विचारला तर वैष्णवी पाटील. सातवा प्रश्न आहे, 72व्या मिस युनिव्हर्स 2023चा किताब कोणी जिंकला आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय ब शेन्निस पॅलासिओस. शेन्निस पॅलासिओस यांनी बघा 72व्या मिस युनिव्हर्स 2023चा किताब जिंकलेला आहे. आता नुकतंच बघा भारतामध्ये मिस वर्ल्ड ही स्पर्धा पार पडली, कितवी होती तर 71वी होती आणि त्याचं आयोजन करण्यात आलं होतं बघा भारतामधील मुंबई या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. आता त्याचा विजेता कोण बनला होता तर बघा क्रिस्टिना पिस्कोवा. क्रिस्टिना पिस्कोवा ही बघा 71वी मिस वर्ल्ड स्पर्धा जी काही भारतामध्ये पार पडली होती तर तीच बनली आहे बघा क्रिस्टिना पिस्कोवा ही 71वी मिस वर्ल्ड बनली आहे बघा 2023ची.
पुढचा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवे पोलीस महासंचालक कोण बनलेले आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला ह्या बघा महाराष्ट्राच्या नव्या पोलीस महासंचालक बनल्या आहेत. अगोदर बघा SSB सशस्त्र सीमा बलचे प्रमुख होते रश्मी शुक्ला, त्यानंतर त्याची नियुक्ती झाली बघा महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक या पदी. अगोदर कोण होते तर बघा रजनीश शेठ. रजनीश शेठ हो अगोदर बघा या पदावर होते. त्यानंतर त्यांची MPSCचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आणि रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलीस महासंचालक पदी बघा नियुक्ती करण्यात आली. अगोदर रश्मी शुक्ला कशाचे प्रमुख होते तर SSB. नवा प्रश्न आहे, पुणे मेट्रो चालवणारी पहिली महिला कोण बनली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, अपूर्वा अलाटकर. अपूर्वा अलाटकर ही बघा पुणे मेट्रो चालवणारी पहिली महिला बनली आहे. पुढचा प्रश्न देखील IMP आहे, आशियातील पहिल्या महिला लोको पायलट कोण बनल्या आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, सुरेखा यादव. सुरेखा यादव ह्या बघा आशियातील पहिल्या महिला लोको पायलट बनल्या आहेत. पुढचा 11वा प्रश्न आहे, Laureus sportsman of the year पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब, लिओनेल मेस्सी. लिओनेल मेस्सी हा बघा Laureus sportsman of the year पुरस्कार 2023 हा बघा लिओनेल मेस्सी यांना बघा प्रदान करण्यात आलेला आहे. हा देखील प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे. धर्मवीर आनंद दिघे कॅन्सर हॉस्पिटलचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर पर्याय ड, ठाणे. ठाणे या ठिकाणी बघा धर्मवीर आनंद दिघे कॅन्सर हॉस्पिटलचे उद्घाटन हे बघा करण्यात आले आहे. 13वा प्रश्न आहे, sports leader of the year पुरस्कार 2023 कोणास मिळाला किंवा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब बघा आपल्या भारताचा सलामीवीर आहे बघा शुभमन गिल. तर शुभमन गिल याला बघा sports leader of the year पुरस्कार 2023 हा बघा मिळाला आहे. 14वा प्रश्न आहे, FIH पुरुष हॉकी विश्वचषक 2023 चा विजेता कोण बनला आहे? या अगोदर बघा याचं आयोजन विचारलं तर आपल्या भारतामध्ये याचं आयोजन झालं होतं आणि याचा विजेता बनला होता बघा पर्याय अ, जर्मनी. जर्मनी हा देश बघा FIH पुरुष हॉकी विश्वचषक 2023चा विजेता बनला होता. 15वा प्रश्न आहे, देशातील पहिला संविधान साक्षर जिल्हा कोणता बनला आहे? पर्याय ड, कोल्लम केरळ. कोल्लम केरळ हा बघा देशातील पहिला संविधान साक्षर जिल्हा बनला आहे. 16वा प्रश्न आहे, 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये राजा भालिंदर करंडक देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले? तर आपल्या पर्याय क, आपल्या महाराष्ट्राला बघा 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये राजा भालिंदर करंडक देऊन बघा सन्मानित करण्यात आले आहे.
पुढचा 17वा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या खेळाडूला World Athlete of the Year नामांकन मिळाले आहे? पर्याय ब नीरज चोप्रा. नीरज चोप्रा यांना बघा World Athlete of the Year नामांकन मिळाले आहे. पुढचा प्रश्न आहे, 9वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2024 कोणत्या शहरात पार पडला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क फरीदाबाद, हरियाणा. हा प्रश्न बघा 2023ला जी काही Police bharti पार पडली होती त्यामध्ये बघा विचारण्यात आला होता. तर तेव्हा 8वा विचारला होता, आता आहे बघा 9वा. तर 9वा कोठे पार पडला? फरीदाबाद, हरियाणा या ठिकाणी. 19वा प्रश्न आहे, शांततेचा नोबेल पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड नरगिस मोहम्मदी यांना बघा शांततेचा नोबेल पुरस्कार 2023 हा बघा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, टाइम मासिकचा 2023चा ॲथलीट ऑफ the year पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ब लिओनेल मेस्सी. लिओनेल मेस्सी यांना बघा टाइम मासिकचा 2023चा ॲथलीट ऑफ the year पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, 43वे मराठवाडा साहित्य संमेलन 2023 कोणत्या ठिकाणी पार पडले? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब अ गंगापूर. गंगापूर या ठिकाणी बघा 43वे मराठवाडा साहित्य संमेलन 2023 हे बघा पार पडले आहे. पुढचा 22वा प्रश्न आहे, ICC पुरुष ODI विश्वचषक 2023 मध्ये प्लेअर ऑफ the tournament किताब कोणी जिंकला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड आपल्या भारताचा विराट कोहली. विराट कोहलीने बघा ICC पुरुष ODI विश्वचषक 2023 मध्ये प्लेअर ऑफ the tournament हा बघा किताब जिंकला आहे. पुढचा 23वा प्रश्न आहे, कोणत्या युनिव्हर्सिटीने रिज हा शब्द 2023चा world's athlete of the world sorry words of the year म्हणून जाहीर केला आहे? तर पर्याय ड ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी बघा रिज हा शब्द 2023चा बघा वर्ड्स ऑफ the year म्हणून बघा जाहीर केला आहे. पुढचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर इस्रायलमध्ये बघा अडकलेल्या भारतीयांना देशात आणण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले होते? तर बघा पर्याय ब ऑपरेशन अजय. ऑपरेशन अजय हे बघा आपल्या भारताने बघा राबवले होते. कशासाठी? तर इस्रायलमध्ये बघा अडकलेल्या भारतीयांना आपल्या भारतामध्ये परत आणण्यासाठी. 25वा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे 20वे राज्यपाल कोण आहे? तर पर्याय अ रमेश बैस. रमेश बैस हे बघा महाराष्ट्राचे सध्याचे 20वे राज्यपाल आहेत. 19वे होते बघा भगतसिंह कोश्यारी. इथे कन्फ्यूज होऊ नका, परीक्षेमध्ये एकतर 20वे किंवा 23वे, 20वे किंवा 23वे हे दोन ऑप्शनमध्ये असणार, तर हे दोन्ही उत्तर आपले बघा योग्य असणार आहेत, त्याची काळजी करू नका. तर 20वे आणि 23वे, तर महाराष्ट्र स्थापनेनंतर बघा 20वे राज्यपाल आहेत रमेश बैस आणि स्थापनेच्या अगोदर जर विचारलं तर 23वे आहेत रमेश बैस. त्यासाठी दोन्ही उत्तर बघा योग्य असणार आहेत. परीक्षेमध्ये बघा दोघांपैकी एक ऑप्शन असणार आहे, 23 किंवा 20. आता 20वे आहेत बघा रमेश बैस, 19वे आहेत भगतसिंह कोश्यारी. राहुल नार्वेकर कोण आहेत तर विधानसभा अध्यक्ष, सर्वात तरुण आहेत बघा. 26वा प्रश्न आहे, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत देश क्षयरोगमुक्त करण्याचे उद्देश ठेवले आहे? पर्याय क 2025 पर्यंत बघा भारत सरकारने क्षयरोगमुक्त देश बघा करण्याचे उद्देश ठेवले आहे. पुढचा प्रश्न आहे, वीर गार्डियन 2023 हा हवाई दल युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला? तर बघा पर्याय ब भारत आणि जपान. भारत आणि जपान या दोन देशादरम्यान बघा वीर गार्डियन 2023 हा जो काही हवाई दल युद्ध सराव आहे बघा तर तो या दोन देशादरम्यान पार पडला. तसेच जिमेक्स हा युद्ध सराव देखील बघा भारत आणि जपान या दोन देशादरम्यान होतो. 28वा प्रश्न आहे, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन किंवा संघटनेच्या अध्यक्षपदी बघा सध्या कोण आहे? तर पर्याय अ PT Usha. PT Usha हे बघा भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन किंवा संघटनेच्या अध्यक्ष आहेत. पुढचा 29वा प्रश्न आहे, प्रवीण बांदेकर यांच्या बघा कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे किंवा गौरवण्यात आलेले आहे? तर पर्याय ड उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीला बघा साहित्य अकादमी पुरस्काराने बघा गौरवण्यात आलेले आहे. कोणाची कादंबरी आहे? तर प्रवीण बांदेकर यांची. पुढचा 30वा प्रश्न आहे, रणजी क्रिकेटमध्ये पहिल्या षटकात हॅट्रिक घेणारा पहिला गोलंदाज कोण ठरला? तर पर्याय ब जयदेव उनाडकट. जयदेव उनाडकट हा बघा रणजी क्रिकेटमध्ये पहिल्या षटकात हॅट्रिक घेणारा बघा पहिला गोलंदाज ठरला आहे. 31वा प्रश्न आहे, कोणत्या दोन शहरादरम्यान जगातील सर्वात लांब रिव्हर क्रूज सेवा ही बघा सुरू झाली आहे? तर पर्याय क वाराणसी ते दिब्रुगड. वाराणसी ते दिब्रुगड या दोन शहरादरम्यान बघा जगातील सर्वात लांब रिव्हर क्रूज सेवा बघा सुरू झाली आहे. पुढचा 32वा प्रश्न आहे, पहिले मराठी विश्व संमेलन मराठी तितुका मेळावा 2023 कोठे आयोजित करण्यात आला होता? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब वरळी मुंबई. वरळी मुंबई या ठिकाणी बघा पहिले मराठी विश्व संमेलन मराठी तितुका मेळावा हा बघा 2023चा पार पडला आहे वरळी मुंबई या ठिकाणी. 33वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण 2023 या वर्षातील सर्वोत्तम टेनिस खेळाडू बघा ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविच हा बघा 2023 या वर्षातील सर्वोत्तम टेनिस खेळाडू बघा ठरला आहे.
पुढचा 34वा प्रश्न आहे, देशात कोणत्या राज्यात कोरोनाच्या नव्या बघा JN.1 विषाणूचा रुग्ण आढळला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड केरळ. केरळ या राज्यामध्ये बघा सर्वप्रथम JN.1चा बघा विषाणूचा रुग्ण आढळला आहे. आता आपल्या महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आढळला तर बघा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये बघा आढळला JN.1चा पहिला रुग्ण महाराष्ट्रामध्ये. देशात विचारलं तर केरळ. पुढचा 35वा प्रश्न आहे, मिस इंडिया USA 2023 स्पर्धेची विजेता कोण ठरली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब रिजुल मैनी. रिजुल मैनी ही बघा ठरली आहे मिस इंडिया USA 2023 स्पर्धेची विजेता. 36वा प्रश्न आहे, भारतात कोठे जगातील सर्वात मोठे व्यापारी संकुल उभारण्यात आलेले आहे? पर्याय क सुरत. सुरत या ठिकाणी बघा भारतात जगातील सर्वात मोठे व्यापारी संकुल उभारण्यात आलेले आहे. 37वा प्रश्न आहे, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार 2023 कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय ड डॅनियल बरेन बोईम व अली अबू अव्वाद या दोघांना बघा इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार 2023 हा बघा जाहीर झाला आहे. 38वा प्रश्न आहे, देशात सर्वाधिक लांबीचे राष्ट्रीय महामार्ग कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय क महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा देशात सर्वाधिक लांबीचे देशात सर्वाधिक लांबीचे राष्ट्रीय महामार्ग आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, केंद्र सरकारच्या यादीनुसार कोणते राज्य विदेशी गुंतवणुकीमध्ये बघा देशातील अव्वल राज्य आहे? तर पर्याय अ महाराष्ट्र. आपले महाराष्ट्र हे बघा केंद्र सरकारच्या यादीनुसार महाराष्ट्र राज्य हे बघा विदेशी गुंतवणुकीत देशात अव्वल आहे. पुढचा 40वा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन 2023 आणि फ्रेंच ओपन 2023 चा पुरुष एकेरीचा विजेता बघा कोण बनला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, सॉरी पर्याय ड नाही, पर्याय क नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविच हा बघा ऑस्ट्रेलियन ओपन आणि फ्रेंच ओपन 2023चा पुरुष एकेरीचा विजेता बघा आहे. 41वा प्रश्न आहे, अमळनेरच्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ रवींद्र शोभने. रवींद्र शोभने हे होते बघा अमळनेरच्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. कोठे पार पडले तर अमळनेर या ठिकाणी. आता हे झालं 97. 96वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले होते? बघा वर्धा या ठिकाणी पार पडले होते, ज्याचे अध्यक्ष होते बघा नरेंद्र चपळगावकर. 96वेचे अध्यक्ष कोण होते तर भारत सासने हे बघा उदगीर या ठिकाणी पार पडले होते. पुढचा 42वा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे शालेय शिक्षण मंत्री कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब दीपक केसरकर. दीपक केसरकर हे बघा महाराष्ट्राचे सध्याचे शिक्षण मंत्री आहेत.
पुढचा प्रश्न आहे 43वा प्रश्न आहे, महाराष्ट्राची 29वी महानगरपालिका बघा कोणती बनली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क जालना. जालना ही महानगरपालिका बघा महाराष्ट्राची 29वी महानगरपालिका बनली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत तर 29 एवढ्या आहेत आणि शेवटचीच 29वी महानगरपालिका कोणती बनली तर जालना ही बनली. पनवेल आहे बघा 27वी, इचलकरंजी आहे 28वी, कोल्हापूर जिल्ह्यामधील आहे बघा इचलकरंजी, ज्याला आपण बघा महाराष्ट्राचे मँचेस्टर असे म्हणतो. तर पुढचा 44वा प्रश्न आहे, APR credit card मिळवणारी पहिली महानगरपालिका कोणती बनली आहे? तर पर्याय ड इंदोर महानगरपालिका. इंदोर महानगरपालिका ही बघा APR credit card मिळवणारी पहिली महानगरपालिका बघा बनली आहे. पुढचा प्रश्न IMP आहे बघा, स्टार मार्क करून ठेवा. तर प्रश्न आहे 2023मध्ये 57वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क दामोदर मावजो. तर हे कोकणी लेखक आहेत बघा आणि यांनाच 2023मध्ये 57वा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. आता हे झालं 57वं, तर 58वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा संस्कृतसाठी स्वामी रामभद्राचार्य, संस्कृतसाठी स्वामी रामभद्राचार्य यांना करण्यात आला आणि उर्दूसाठी गुलजार यांना करण्यात आला. पुढचा 46वा प्रश्न आहे, देशातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो कोणत्या शहरात धावली? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ कोलकाता, पश्चिम बंगाल. तर देशातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो ही बघा कोलकाता, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये बघा धावली. आता पहिली under water tunnel metro Kolkata या ठिकाणी धावली, तर पहिली वॉटर मेट्रो कोठे धावली? तर बघा कोचीन, कोचीन केरळ या ठिकाणी. त्यानंतर मुंबई या ठिकाणी काय झालं? तर बघा पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस ही बघा पहिल्यांदा मुंबई या ठिकाणी बघा दाखल झाली. त्यानंतर देशातील बघा पहिला under water sea tunnel, under water sea tunnel कोठे तयार होत आहे? तर मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी. 47वा प्रश्न आहे, देशातील पहिल्या वॉटर मेट्रोचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, आपण मगाशीच पाहिलं तर कोची केरळ, कोची केरळ या ठिकाणी बघा देशातील पहिल्या वॉटर मेट्रोचे बघा उद्घाटन करण्यात आलेले आहे. 48वा प्रश्न आहे, भारताचे माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांचे बघा कोणते आत्मचरित्र प्रकाशित झालेले आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ four stars of destiny. Four stars of destiny हे पुस्तक आत्मचरित्र बघा नुकतंच भारताचे माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांच्यावर आहे बघा ते.
पुढचा 49वा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा पर्याय अ रतन टाटा. रतन टाटा यांना बघा महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार 2023 हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे 50वा आणि शेवटचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळक पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांना बघा लोकमान्य टिळक पुरस्कार 2023 हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे बघा 50 महत्त्वाचे 50 चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायला विसरायचं नाही आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, जेणेकरून बघा नवीन अतिशय महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा पाहायला मिळणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.